लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आलेली आहे. 3 दिवसात पैसे जमा होणार आहे असं आत्ताचं वक्तव्य केलेलं आहे. आत्ता 5 मिनिटांपूर्वी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. 6वा हप्ता एक 1500 रुपये असतील किंवा 2100 किती असतील हे काही स्पष्ट केलेलं नाही, परंतु हप्ता जमा होणार. आता सविस्तर बघा काय म्हणतात.
नाही आहे आणि सरकार आपलं काम करताय, विभिन्न विभाग आपलं काम करताय, चांगले निर्णय होत आहे. लाडक्या बहिणीचा हप्ताही आता या 2-3 दिवसामध्ये जाणार आहे, कुठेही काही अडचण नाही आहे. मंत्री शपथ घेतील, त्याची तारीख ठरायची आहे.
नक्कीच, पण तारीख पे तारीख.
सुधीर मुनगंटीवार यांनी या ठिकाणी सांगितलं की 3 दिवसामध्ये 2 ते 3 दिवसात लाडक्या बहिणीचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमची ज्या ठिकाणी अर्ज जे आहे त्याची रिचेकिंग होणार होती ती पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. आता स्वतः त्या ठिकाणी आदित्य तटकरे यांनी सुद्धा स्पष्ट केलं आहे की ज्या ठिकाणी आत्तापर्यंत 2 कोटी 40 लाख महिलांना पैसे मिळाले ते त्यांचे रिव्हेरिफिकेशन ऑलरेडी झालेलं आहे, आता पुन्हा करायची आवश्यकता नाही आहे. त्याच्यामुळे काळजी करायची कुठल्याही लाडक्या बहिणीला गरज नाही आहे. 2 कोटी 40 लाख महिलांना येत्या 2 ते दिवसात तुमचे 6वा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अनेक लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ पाठवा ज्यांना 1 रुपया नाही आला, ज्यांना 4500 आलेले आहेत. तुमची राहिलेली उर्वरित रक्कमसुद्धा तुमच्या खात्यात जमा होईल. फक्त 2 दिवस वाट बघा आणि नक्की पैसे जमा होतील.